ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी आपापल्या वरिष्ठ नेत्यांकडे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी पत्रव्यवहार केला. त्याच पद्धतीने काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश नागरी विकास सेल अध्यक्ष तथा कल्याण डोंबिवली महानगरपालिका माजी नगरसेवक ॲडव्होकेट नवीन सिंग यांनीही एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं जाहीर केलंय. त्यांनी याविषयी प्रदेश काँग्रेसकडे पत्रही दिलं. महाविकास आघाडीच्या माध्यमातून कल्याण पूर्व जागा काँग्रेसला मिळेल असा विश्वासही सिंग यांनी व्यक्त केलाय. डोंबिवली पत्रकार संघ माध्यमातून सिंग यांच्याबरोबर झालेल्या वार्तालाप कार्यक्रमात सिंग यांनी त्यांच्या राजकीय कार्याचा व कल्याण पूर्व मतदारसंघातील नागरिकांच्या समस्यांवर प्रकाश टाकला. युती सरकारच्या विकास कामांवर, स्मार्ट सिटी उपक्रमावर टीका केली. कल्याण पूर्व विभागात आजही विकास कामांपासून वंचित आहे. आता महाविकास आघाडी येत्या निवडणुकीत सत्तेवर येऊन शहराचा विकास करेल असं ठामपणे सांगितलंय. कधीही जातीपातीचं किंवा आपला परका असा भेदभाव केला नाही. जन्मभूमी जरी युपी असली तरी कर्मभूमी महाराष्ट्र आहे. येथील प्रत्येक सण उत्सवात स्वतः सामावून गेलो, त्यामुळे येथील सर्वच लोकांशी जवळचं नातं जोडलं गेलंय. महाविकास आघाडी सरकार सत्तेवर येण्यासाठी या निवडणुकीत कल्याण पूर्व मतदारसंघ नक्कीच आमच्याच ताब्यात येईल. निवडणूक विजयासाठी लढायची असते, त्यामुळे साम दाम दंडभेद या उक्तीप्रमाणे विधानसभेच्या रिंगणात उतरणार असंही त्यांनी शेवटी सांगितलंय.
कल्याण पूर्वेतनं मी उमेदवारी मागितलेली आहे. जसं पक्षाकडे आपण आपलं निवेदनही दिलेलं आहे, पक्षाची जी निधी असते तीही भरलेली आहे. आता कसं आहे की पक्षामध्ये असंख्य लोक इच्छुक, म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते, त्यांनी आपलं फॉर्म भरून ते निवडणूक लढू शकतात, प्रत्येकाची आपली इच्छा असते. पण आमच्या पक्षाने ज्याला उमेदवारी दिली तर मी त्याच्या मागे उभे राहीन, मला दिली तर सचिनजी माझ्याबरोबर राहतील, तर तसं काही नाही आहे. पक्ष आम्हाला ज्याला उमेदवारी देईल आम्ही त्याचा आम्ही त्याचं काम करू. कल्याण पूर्वेमध्ये कसं की मी मी नगरसेवक असताना माझ्या सगळ्या निधी म्हणजे कल्याण पूर्वेत जो आजच्या तारखेला इतर आपले कल्याण पश्चिम, डोंबिवली आणि ग्रामीणपासनं त्याचा जो विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास का झालेला नाही आहे. माझं तिथं निवडण्याचं कारण म्हणजे की बाबा त्या पूर्वेचा विकास चांगला व्हावा. आज कल्याण पूर्वेमध्ये सगळे प्रश्न आहेत तसेच आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस झाली आता ही आहे तसेच आहेत. पाण्याचा प्रश्न तसाच आहे, रस्त्याचा प्रश्न तसाच आहे, तिथं चांगली शाळा नाही आहे, चांगले हॉस्पिटल नाही आहे, चांगले खेळायचे मैदान नाही आहेत, <clears throat> चांगले गार्डन नाही आहेत. तर हे आहेत लोकांचे हेच प्रश्न आहेत.
आता <clears throat> महाविकास आघाडीमध्ये तीन घटक पक्ष आहेत. ज्या घटक पक्षाला ती जागा जाईल, आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या उमेदवाराचं आम्ही काम करू.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.